नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एक व्हेरी इम्पॉर्टंट, व्हेरी पॉप्युलर पण डीपली मिसअंडरस्टूड झालेले कन्सेप्टबद्दल, ते म्हणजे intermittent fasting. Intermittent फास्टिंगनी जगभरात लाखो लोकांनी आपले वजन कमी केले, त्याच्याने डायबेटिक कंट्रोल केले आणि त्यांची लाईफस्टाईल इम्प्रूव्ह केली. आता intermittent fasting म्हणजे काय, intermittent fasting काम कसे करते, intermittent फास्टिंगच्या मागे सायन्स काय आहे आणि ते खरंच काम करतं का? चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Dr Supriya Patil, homeopathic consultant, nutritionist and dietitian, certified in hair care formulation and skin care formulation. Intermittent fasting म्हणजे काय? सुरुवातीलाच एक गोष्ट समजून घेऊयात. Intermittent fasting म्हणजे ही एक डाएट नाही, ही एक इटिंग पॅटर्न आहे. ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण काय खातोय त्याच्याही पेक्षा आपण केव्हा खातोय हेही तितकेच महत्त्वाचे. आपल्या दिवसामध्ये दोन शेड्यूल असतात, म्हणजेच दोन स्टेजेस असतात, एक फीडिंग स्टेज आणि एक फास्टिंग स्टेज. जेव्हा आपण सतत खात असतो, चहा, बिस्किट, स्नॅक्स, तेव्हा आपले इन्सुलिन सतत रिलीज होत असते. आता इथे महत्त्वाचा पार्ट येतो, इन्सुलिन ह्यामध्ये कसं येतो. इन्सुलिनचा आणि intermittent फास्टिंगचा किंवा डायबेटिकचा, वेट गेनचा, ह्या सर्वांमध्ये इन्सुलिनचा खूप मोठा रोल आहे. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते समजून घेणे महत्त्वाचे आहे. आता आपण पाहूयात इन्सुलिन म्हणजे काय. इन्सुलिन म्हणजे तो आपल्या शरीरात पँक्रियाज या ग्लँडमधून तयार होतो. तो एक स्टोरेज हार्मोन आहे. त्याचं काम आहे रक्तात वाढलेलं साखरेचं नियंत्रण ठेवणं. आपण जे कार्बोहायड्रेट्स खातो त्यातून ग्लुकोज तयार होतो. तो ग्लुकोज ब्लडमधून सेल्समध्ये घेऊन जाणं आणि जास्त असेल तो फॅटमधून स्टोअर करून ठेवणं. म्हणून जेव्हा आपलं इन्सुलिन सतत वाढलेला असतो, शरीर फॅट स्टोअर मोडमध्ये राहतो आणि फॅट बर्न होऊच शकत नाही. आणि जेव्हा आपण सतत स्नॅकिंग किंवा काही खात असतो, त्यामध्ये मॅक्झिमम कार्बोहायड्रेट घेतो, त्यामुळे इन्सुलिन सतत हाय असते, बॉडी स्टोअर फॅट बर्न करत नाही. त्यालाच म्हणतात body locked in fat storage mode. इन्सुलिनचं काम काय? इन्सुलिन सेल्सना पिल्लीसारखं काम करतं. इन्सुलिन सेल्सचा डोर ओपन करतो आणि त्यामध्ये ग्लुकोज जाण्यास मदत करत असतो. ग्लुकोजला सेल्समध्ये प्रवेश करू देतो आणि तेव्हाच आपल्या बॉडीमध्ये एनर्जी तयार होते. जेव्हा ग्लुकोज पुरेसा असेल, जेव्हा ग्लुकोज सेल्समध्ये ऑलरेडी असेल, तर ते इन्सुलिन ते ग्लुकोज फॅटमध्ये कन्वर्ट करून स्टोअर करून ठेवते. जेव्हा आपण फ्रिक्वेंटली खात असल्याने इन्सुलिन कंटिन्युअस रिलीज होत राहते, तेव्हा फॅट बर्न होण्याऐवजी फॅट स्टोरेज मोडवर जाते. इन्सुलिन आणि फॅट बर्निंग बघता इथून डायबेटिक्सचा स्टेज कसा सुरू होतो हे पाहूया. डायबेटिक स्टेज सुरुवात कशी होते? जेव्हा आपण काही खातो, एस्पेशली कार्बोहायड्रेट्स, तेव्हा आपला ब्लड शुगर लेवल वाढतो. त्यामुळे शरीरात इन्सुलिन नावाचा हार्मोन रिलीज होतो पँक्रियाजमधून. सतत इन्सुलिन रिलीज झालं तर काय होतं? जर आपण सतत खात राहिलो, जसं की स्नॅक्स, चहा, बिस्किट, शरीरात सतत इन्सुलिन जास्त राहतं. इन्सुलिन सेलना रिस्पॉन्ड करणं बंद करतं, त्याला इन्सुलिन रेझिस्टन्स असे बोलले जाते. तेव्हा शरीर फॅट वापरणं बंद करतं, कारण जेव्हा इन्सुलिन असते तेव्हा फॅट बर्न होत नाही. जेव्हा इन्सुलिन सतत हाय असते तेव्हा शरीर फॅट बर्न करत नाही, फॅट स्टोअर करते. लिव्हर आणि पँक्रियाच्या भोवती फॅट डिपॉझिट होतो आणि त्यावेळेस आणखीन जास्त फॅट लिव्हर आणि पँक्रियाज भोवती डिपॉझिट होण्यास सुरुवात होते. हाच विसरल फॅट Insulin resistance आणखीन वाढवते. म्हणूनच फॅट बर्न बंद, इन्सुलिन जास्त, शुगर वाढतो, हा विशियस सायकल तयार होतो. इथेच प्री डायबेटिक स्टेज सुरू होते. आता शरीरात ग्लुकोज वाढतो, पण पेशी त्याला घेऊ शकत नाही, कारण रेझिस्टन्स आलेली आहे. त्यामध्ये fasting sugar 100 to 125 mg per dL असतो. त्यामध्ये HbA1c 5.7 to 6.4% होतो. ह्या फेजलाच प्री डायबेटिक स्टेज असेही बोलले जाते. जेव्हा पँक्रियास थकतो, इन्सुलिन बनवण्याची ताकद त्यामध्ये राहत नाही, शुगर ब्लडमध्येच राहते. यालाच टाईप 2 डायबेटिक स्टेज असेही बोलले जाते. फ्रिक्वेंटली खाणं, त्यामुळे सतत इन्सुलिन रिलीज होतं. त्याचं रिझल्ट इन्सुलिन रेझिस्टन्स येतं. इन्सुलिन रेझिस्टन्स आलं, फॅट बर्न स्टॉप होतं, तिथेच फॅट डिपॉझिशन वाढतो. फॅट डिपॉझिशन वाढलं तर पँक्रियाज भोवती फॅट कलेक्ट होते आणि त्यामुळे इन्सुलिन कमी तयार होते. इन्सुलिन कमी सिक्रेट झाल्यामुळे शुगर लेवल वाढतो आणि तिथेच डायबेटिक स्टेज सुरुवात होते. म्हणजे इथेच टाईप 2 डायबेटिक स्टेज सुरुवात होते. इन्सुलिन कमी तर फॅट डिपॉझिशन झालेले फॅट बर्न होण्यास सुरुवात होते. त्या कंडिशनमध्ये बॉडी आपोआप हील होत असते. Natural insulin production in healthy individuals 30 to 40 units insulin per day. मग उपवासामध्ये काय होते? जेव्हा आपण उपवासामध्ये असतो, जसं की 12, 14, 16 तास उपवासामध्ये असतो, शरीर ऑटोमॅटिकली फॅट बर्निंग मोडमध्ये जाते. फॅट बर्निंग स्टार्ट झाले की इन्सुलिन लेवल हळूहळू कमी येते. इन्सुलिन कमी झालं की शरीर आपोआप फॅट बर्निंग मोडमध्ये जाते. तेव्हा बॉडी विचार करते की आता आपल्याकडे बाहेरून येणारा ग्लुकोज बंद झालेला आहे, तर शरीरमध्ये एनर्जी प्रोव्हाइड करण्यासाठी शरीर आपल्यामध्ये स्टोर्ड फॅट यूज करण्यास सुरुवात होते. पुढे काय होतं? फॅट सेल्समधील ट्रायग्लिसराइड्स तुटतात, त्यातून फॅटी ॲसिड्स आणि कीटोन्स तयार होतात, जे शरीरासाठी फ्युएल म्हणून वापरले जातात. फॅट ब्रेकडाऊन होणे हा प्रोसेस म्हणजेच लायपोलायसिस आणि एनर्जी निर्माण होते, म्हणजेच मेटाबॉलिक फ्लेक्झिबिलिटी. मेटाबॉलिक फ्लेक्झिबिलिटी म्हणजे काय? हे थोडंसं टेक्निकल वर्ड आहे, पण हे एक्झॅक्टली लक्षात येईल की intermittent fasting काम कसे करते. आपलं शरीर दोन फ्युएलवर चालते, म्हणजेच दोन टाईपच्या इंधनवर चालते. ते म्हणजे पहिली म्हणजे कार्बोहायड्रेट, जे आपण ग्लुकोज फॉर्ममध्ये घेतो आणि दुसरं म्हणजे स्टोर्ड फॅट. जेव्हा आपण फास्टिंगमध्ये असतो तेव्हा आपल्याला बाहेरून कार्बोहायड्रेट्स मिळत नाही, ग्लुकोज मिळत नाही. त्यावेळेस बॉडी आपली स्टोर्ड फॅट वापरून ग्लुकोज कन्वर्ट करून घेत असते, तेव्हा जे एनर्जी म्हणून वापरत असते. म्हणजे आपली एखादी गाडी ते दोन फ्युएलवर चालते, म्हणजे जसं की पेट्रोल आणि डिझेल, अशी आपली बॉडी दोन्हीवरही चालते. ह्यालाच म्हणतात मेटाबॉलिक फ्लेक्झिबिलिटी. सतत खाणारी व्यक्ती फक्त कार्बवर जगतं, तर intermittent fasting करणारे व्यक्ती कार्ब आणि फॅट दोन्हीवरही सर्व्हाइव्ह होतात. म्हणजे कार आहे जे पेट्रोल आणि डिझेलवर दोन्हीवरही चालतं, त्याला म्हणतात मेटाबॉलिक फ्लेक्झिबिलिटी. परिणाम काय होतो? एनर्जी लेवल स्टेबल राहतं, कारण शुगर क्रॅश होत नाही. क्रेविंग कमी होतात, कारण इन्सुलिन स्टेबल असतं. बॉडी फॅट कमी होते, कारण स्टोर्ड फॅट यूज होतं. डायजेशन इम्प्रूव्ह होतं, कारण शरीर रिपेअर होण्यास, हील होण्यास मदत होते. आपल्या बॉडीला सतत खाणं नाही तर रेस्टची गरज असते आणि नेमकं इंटरमिटंट फास्टिंगमध्ये तेच होतं. जेव्हा आपल्या शरीराला रेस्ट मिळते, त्याला रिपेअर होण्यास, हील होण्यास हेल्प होते आणि त्याच्यामुळे आपले इन्सुलिन स्टेबल राहतं आणि आपली बॉडी हील होते. Types of intermittent fasting.
Intermittent fasting आपल्या टाइमनुसार, आपल्या शेड्यूलनुसार आणि आपल्या लाईफस्टाईलनुसार आपल्याला त्याचे ॲडजस्ट करता येते. त्यामध्ये 16:8 मेथड आहे. तो 16 आवर्स उपवास आणि 8 आवर्स खाणं, मॉर्निंग टू इव्हनिंग असं तुमच्या टाइमनुसार आणि आपल्या शेड्यूलनुसार करू शकताय. 14:10 मेथड आहे, सुरुवातीसाठी सोपी पद्धत. 5:2 डाएट म्हणजे आठवड्यातील 5 दिवस नॉर्मल खाणं आणि 2 दिवस कमी कॅलरीज घ्यायचं. अल्टरनेटिव्ह डे फास्टिंग म्हणजे एक दिवस उपवास करणं आणि एक दिवस नॉर्मल खाणं. OMAD म्हणजे वन मील अ डे, हे दिवसातून एकदाच जेवणे, पण हे सर्वांसाठी योग्य नाही. अकॉर्डिंग टू आपलं हेल्थ आणि आपलं टाइम पॅटर्न बघून आपण ठरवावं आणि नक्की डॉक्टरांच्या सल्ल्याने ह्या डाएट्स सुरू करावेत. चला, आता सर्वात महत्त्वाचा आणि important part, science behind it, म्हणजे इंटरमिटंट फास्टिंगच्या मागे सायन्स काय म्हणते. जेव्हा आपण फास्टिंग मोडमध्ये असतो तेव्हा आपली बॉडीत काही प्रोसेस ॲक्टिवेट होतात. इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. इन्सुलिन कमी, फॅट बर्निंग जास्त, त्यामुळे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. दुसरा, ऑटोफेजी सुरू होते, म्हणजे शरीर रिपेअर होण्यास सुरुवात होते, म्हणजे शरीरातील टॉक्झिन्स साफ होतात. ह्युमन ग्रोथ हार्मोन वाढते, त्यामुळे मसल प्रिझर्वेटिव्ह होते आणि एजिंग स्लो होते. फॅट मेटाबॉलिझम वाढते, म्हणजे लिव्हर स्टोर्ड फॅट एनर्जी म्हणून यूज करते. सिम्पल वर्डमध्ये सांगायचे झाले तर जेव्हा तुम्ही फास्टमध्ये जाता तेव्हा तुमचं शरीर क्लिनिंग मोडमध्ये जाते. weight loss आणि फॅट बर्न, जे जे डिपॉझिटेड स्टबर्न फॅट असतं ते रिडक्शन होतं, इंच लॉस होतं आणि बॉडी डिटॉक्सिफिकेशन मोडवर जाते. मेटाबॉलिझम वाढते, इंच लॉस होते, improve in brain functions, ketone bodies तयार होतात. कीटोन बॉडीज हे ब्रेनसाठी सुपर फ्युअल म्हणून वापरले जाते. फोकस, क्लॅरिटी आणि मूड इम्प्रूव्ह होते. डायबेटिक आणि बीपी मॅनेजमेंट म्हणजे ब्लड शुगर लेवल मेंटेन राहतं, हायपरटेन्शन कमी होतं, एजिंग प्रोसेस स्लो होते, अँटी एजिंगचं काम करतं आणि लाईफ लॉन्जिव्हिटी वाढवते. Intermittent fasting फक्त फिजिकलच नाही तर स्पिरिच्युअल, मेंटल आणि इमोशनल बॅलेन्स करतं, म्हणजे आपली बॉडी अलाइन करते. ही स्पिरिच्युअल दृष्टीने आपल्या पूर्वजांपासून आपल्याकडे फास्टिंग करत येण्याची पद्धत आहे, पण हे सायन्सच्या दृष्टीने स्पिरिच्युअल, इमोशनल, मेंटल आणि फिजिकल अलाइन करण्यास खूप मदत करते. हे फास्टिंग कोणी करू नये? Cardiac patients, kidney patients, hypertensive patients, diabetic patients, malnourished, electrolyte imbalance, आणखीन ज्यांना मेडिकल हिस्ट्री आहे ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावेत. अशा लोकांना ते अफेक्ट होऊ शकते, त्या लोकांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करू नयेत. मध्यंतरी असेच व्हिडिओ व्हायरल झाले होते, त्यामध्ये बोलले गेले होते intermittent fasting हे डेंजरस टू बॉडी, पण तसं नाही आहे. व्यवस्थित प्रिकॉशन घेऊन व्यवस्थित ॲडवायझरी पद्धतीने केल्यास हे नक्कीच बेनिफिशियल आणि हँडल आहे, कारण हे फक्त आत्ताचा सायन्स नाही आहे, हे आपलं पूर्वजांपासून आलेली एक संस्कृती आहे. आणि intermittent fasting सुरुवाती जेव्हा करतात तेव्हा काही सिमटम्स दिसू शकतात, जसे की चक्कर येणे, हेडेक होणे, इरिटेबिलिटी आणि अशी इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्सचा काही सिमटम्स दिसू शकतात, पण हे कॉमन आहे. आणि लक्षात ठेवा, intermittent fasting म्हणजे हे पनिशमेंट नाही, हे तुमच्या बॉडीचे फास्टिंग विंडो आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि बेनिफिशियल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही घेत राहू, तर व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.